दसरा सण मोठा, नाही आनंदाला तोटा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला दसरा म्हणजेच विजयादशमी हा एक महत्त्वाचा सण मानला जातो. चांगल्याचा वाईटावर, सत्याचा असत्यावर, धर्माचा अधर्मावर, न्यायाचा अन्यायावर विजय म्हणून विजयादशमी हा सण आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. याच दसऱ्याच्या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणावर विजय मिळवला होता, तर दुर्गा मातेनं महिषासुराचा वध केला होता. आणि म्हणूनच या दिवशी रावण दहन करण्याची तसेच सरस्वती आणि शस्त्रास्त्रांचं पूजन करण्याची प्रथा आहे. दसऱ्याच्या दिवशी पांडव अज्ञातवासातून बाहेर पडले म्हणजेच त्यांनी सीमोल्लंघन केलं, म्हणूनच विजयादशमीच्या या दिवशी सीमोल्लंघन करण्याची देखील प्रथा आहे. आपल्याला माहीत आहे की भारत हा विविध संस्कृतींनी नटलेला देश आहे. विविध सण, विविध उत्सव इथं साजरे केले जातात. आपण ज्या दसऱ्याविषयी म्हणजेच ज्या विजयादशमी सणाविषयी बोलत आहोत तो सण भारतभर विविध प्रकारे, विविध नावांनी, विविध पद्धतींनी साजरा केला जातो. नमस्कार, मी विश्वजित आणि आज NewsUncutच्या माध्यमातून मी तुम्हाला भारतात दसरा हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो हे सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या महाराष्ट्रापासूनच. महाराष्ट्रातील दसरा तर आपल्याला माहितीच आहे. महाराष्ट्रात देखील विजयाचं प्रतीक म्हणून दसरा साजरा करतात. महाराष्ट्रात दसऱ्याच्या दिवशी सोनं म्हणून आपट्याची पानं वाटली जातात. आबालवृद्धांपासून सारे जण एकमेकांना शुभेच्छा देतात. दसऱ्याच्या दिवशी विविध हत्यारं, शस्त्रांचं, साधनांचं पूजन केलं जातं. महाराष्ट्रात देखील शाही दसऱ्याची परंपरा आहे. कोल्हापूर सारख्या विविध संस्थानात हा शाही दसरा सोहळा कित्येक नागरिक दरवर्षी मोठ्या संख्येनं अनुभवतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील या विजयादशमीच्या दिवशी आपल्या विविध मोहिमांची सुरुवात केल्याचे दाखले आढळतात. म्हणून आजही दसऱ्याच्या या शुभ दिवशी महाराष्ट्रात विविध मोहिमांची म्हणजेच विविध कामांची सुरुवात केली जाते. त्यामुळे महाराष्ट्रातला हा दसरा हा पारंपरिक आणि शाही तर आहेच, मात्र त्यासोबतच तो एक विजयाचं प्रतीक देखील आहे. उत्तर भारत. उत्तर भारतात Navratri म्हणजेच खुल्या मैदानांवर रंगणारी भव्य रामलीला, नाट्यमय पद्धतीने केलेलं लोकनृत्य असं या कला प्रकाराला म्हणता येईल. या रामलीलेमध्ये प्रभू रामाच्या आयुष्यावर आधारित प्रसंग आणि घटना गाणी, नृत्य आणि संवादाच्या स्वरूपात सादर केली जातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सारेच जण रामलीलेचे प्रसंग पाहताना अगदी भारावून जातात. तुलसीदासांनी रामचरितमानस रचलं आणि त्यानंतर ही परंपरा सुरू झाल्याचं सांगितलं जातं. रामायणाच्या कथानकासोबत भव्य सेट, डिझाईन, लाईव्ह म्युझिक इत्यादींचा संगम या रामलीलेत पाहायला मिळतो. अहंकाराचं प्रतीक म्हणून रावण, मेघनाथ, कुंभकर्ण यांच्या भव्य प्रतिकृतींचं दहन यावेळी केलं जातं. बंगाल.
बंगाल प्रांतात दुर्गा पूजेला विशेष महत्व आहे. बंगालमध्ये साजरा केला जाणारा सर्वात मोठा सण म्हणजेच Durga Puja. बंगाली संस्कृतीत दुर्गा पूजेची विशेष परंपरा आहे. बंगाली समाजात Navratri च्या सातव्या दिवशी दुर्गा मातेची भव्य प्रतिमा स्थापित करून विजयादशमीपर्यंत तिची पूजा अर्चा करण्याची पद्धत आहे. शेवटच्या दिवशी दुर्गा मातेची मूर्ती जेव्हा ढोल ताशांच्या गजरात विसर्जनासाठी निघते तेव्हा प्रत्येकाचे डोळे पाणावलेले असतात. जगप्रसिद्ध अशा म्हैसूरच्या दसरा उत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. जवळपास आठवडाभर चालणारा हा शाही दसरा सोहळा पाहण्यासाठी हजारो नागरिक म्हैसूरमध्ये येतात. म्हैसूरचा दसरा पाहणं म्हणजे जणू एखाद्या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होणं. या सणासाठी म्हैसूरचा राजवाडा लाखो दिव्यांनी उजळून निघालेला असतो. या सणानिमित्त म्हैसूरच्या महालात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं जातं. विजयादशमीच्या दिवशी भव्य सवारीनं या दसऱ्याची सांगता होते. हत्तींच्या मिरवणुका, ढोल नगाऱ्यांचा निनाद, नृत्य संगीताचा जल्लोष हे दृश्य पाहताना अंगावर शहारे येतात. दक्षिण भारतात नवरात्रात गोलू हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. यामध्ये लाकडी किंवा मातीच्या अशा विविध बाहुल्यांचे देखावे घरोघरी सादर केले जातात. हिंदू ग्रंथांमधील विविध कथा किंवा एखाद्या विशिष्ट आशयावर आधारित अशा बाहुल्यांची रचना केली जाते. यावेळी घरोघरी विविध खाद्यपदार्थ देखील बनवले जातात. विविध मंदिरांमध्ये देखील हे देखावे मांडले जातात. हिमाचल प्रदेशातील कुल्लू दसरा हा भारतातला सर्वात वेगळा आणि वैशिष्ट्यपूर्ण दसरा मानला जातो. इथं दसऱ्याची सुरुवातच विजयादशमीला होते, जेव्हा बाकी भारतात त्या दिवशी दसऱ्याचा समारोप होत असतो. कुल्लूच्या दसऱ्यात रावण दहन होत नाही, त्याऐवजी देवतांची मिरवणूक, पारंपरिक नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा भव्य सोहळा पाहायला मिळतो. कुल्लू खोऱ्यातील सुमारे साडेतीनशेहून अधिक देवतांच्या पालख्या या उत्सवात एकत्र येतात. मुख्य देवता असलेल्या भगवान रघुनाथ यांच्या रथयात्रेसोबत हा उत्सव रंगतो. स्थानिक लोक रंगीबेरंगी वेशभूषा करून पारंपरिक नृत्य करतात. सात दिवस चालणारा हा उत्सव हिमाचली परंपरेचं एक झलक दाखवतात. गुजरातमध्ये नवरात्र आणि गरबा हे जणू समीकरणच बनलंय. Navratri च्या नऊ दिवसात गुजरातमध्ये अगदी गावापासून ते शहरांपर्यंत गरब्याची धामधूम पाहायला मिळते. देवीच्या उपासनेसोबत नृत्य, गाणी आणि भक्ती यांचा अनोखा संगम म्हणजेच गरबा. गरबा खेळताना महिला पारंपरिक चनिया चोली परिधान करतात, तर पुरुष केडियो आणि पगडी घालून सजतात. हातात रंगीबिरंगी दांडिया घेऊन गोलाकार नृत्य करत ढोल नगाऱ्यांच्या आणि संगीताच्या तालावर हा गरबा खेळला जातो. आज गरबा फक्त गुजरात पुरता मर्यादित राहिला नसून तो जगभर खेळला जातोय. मात्र अस्सल गरब्याची खरी मजा जर अनुभवायची असेल तर Navratri त गुजरातला एकदा अवश्य जायलाच हवं. तर प्रेक्षक हो, असा हा दसरा.
भारतात विविध नावांनी, विविध पद्धतीने आपापली संस्कृती जपत हा सण निरनिराळ्या प्रकारे साजरा केला जातो. चला तर मग आपल्यात असणारा राग, अहंकार, लोभ, मत्सर दहन करून सत्याचा असत्यावर, धर्माचा अधर्मावर, चांगल्याचा वाईटावर विजयाचं प्रतीक असलेला हा दसरा आपणही साजरा करूयात. आपल्या सर्वांना दसऱ्याच्या म्हणजेच विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.